नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. आपल्याकडे एक फार चांगली म्हण आहे, घी देखा लेकिन बडगा नहीं देखा. म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपल्याला जेव्हा लाभ मिळतो तेव्हा आनंद होत असतो, मात्र त्या लाभाच्या पाठीमागे ज्या बाबी असतात ना दडलेल्या, त्या जेव्हा समोर येतात तेव्हा मग अनंत अडचणींना सामोरं जावं लागतं. बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पहिल्यांदाच मुस्लिम समाजाची मतं मिळाली. स्वाभाविक, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबरची आघाडी, महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे, ते त्यांचं हिंदुत्व आमचं जानव्यातलं हिंदुत्व नाही, शेंडीतलं हिंदुत्व नाही, तर आमचं हिंदुत्व कसं आहे असं ठाकरे सांगत होते. आणि एकूण भाजपला पराभूत करण्यासाठी, महायुतीला पराभूत करण्यासाठी देशभरच मुस्लिमांनी काँग्रेस आणि त्यांच्या समर्थकांना साथ दिली. तसंच महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे, की बाळासाहेब ठाकरेंची तर हयात गेली, मुस्लिम समाजावरती त्यांनी कडक शब्दात टीका केली, तरी देखील त्यांच्या चिरंजीवाचा जो पक्ष आहे त्याची साथ मुस्लिम समाजाने दिली. स्वाभाविकपणे आनंद होणं हे अगदी सर्वांनाच असतं, तसं शिवसेना उबाठांना आनंद झाला. पण झालं कसं बघा, आता वक्फ बोर्डाचा विषय जेव्हा संसदेत गेला त्यामुळे कोण कुठली भूमिका घेतं त्याच्यावरती लोक आता अतिशय सतर्क आहेत. पहिल्यांदा असं घडलं की वक्फ बोर्डाच्या विषयामध्ये जेव्हा ते नवीन सुधारित विधेयक यायचं आहे, त्याला आणखीन वेळ आहे, समिती केली जाणार आहे, परंतु संसदेमध्ये चर्चेच्या वेळी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे 9 खासदार हे बाहेर पडले. तेव्हा मातोश्रीवरती मुस्लिम समाजाचा प्रचंड मोठा मोर्चा गेला आणि त्यांनी विचारलं, आमची मतं तुम्हाला चालतात आणि वक्फचा विषय आल्यानंतर तुमचे खासदार काही न बोलता बाहेर का गेले, आहे की नाही? म्हणजे यांना अशा पद्धतीनं मुस्लिम समाज आपल्यावरती येईल, आपल्याला जाब विचारले, स्वप्नात वाटलं नव्हतं. मग काही जणांनी सांगितलं की भाजपचे मुस्लिम आहेत. आता भाजपकडे जर एवढे मुस्लिम राहिले असते तर मग कशाला फटका बसला असता ना भाजपला. तर मुद्दा काय आहे की म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंना याचं उत्तर आता द्यावी लागतील.
आता हे केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरतं मर्यादित नाही, मुस्लिम समाज अतिशय आता जागरूक झालाय. त्यांनी दाखवून दिलं आपली ताकद काय आहे. बघा, काँग्रेसमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात आणि संभाजीनगरमध्ये एक बैठक झाली मराठवाड्यातल्या मुस्लिमांची आणि त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं असं की महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाज 14% आहे, मराठवाड्यामध्ये तो 20% आहे. आतापर्यंत लोकसभा निवडणुकीनंतर विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये, कारण मुस्लिम समाज 75 वर्ष झालं काँग्रेसच्या पाठीशी आहे, कसलीही मागणी न करता पाठीशी आहे, पण विधान परिषद निवडणुकीमध्ये मुस्लिमांना प्रतिनिधित्व मिळालं नाही. मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक जिल्ह्यात किमान एक विधानसभा मतदारसंघ मुस्लिमांसाठी द्यावा, मग जिल्ह्यामध्ये पदाधिकारी काँग्रेसचे हे करावेत वगैरे अशी त्यांची मागणी होती. लातूरमध्ये विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठीचे जे मेळावे सुरू झालेत, काँग्रेसचा पहिला मेळावा लातूरमध्ये. मग रमेश चेन्नीथला महाराष्ट्राचे प्रभारी, नाना पटोले, विजय वडेट्टीवार, सतेज पाटील, अमित देशमुख सगळीच मंडळी होती. आणि या सगळ्यांच्या समोर एक निवेदन मुस्लिम समाजातल्या शिष्टमंडळांनी दिलं. हे जे म्हणजे संभाजीनगरच्या बैठकीत ठरलं होतं ते निवेदन दिलं. पत्रकार परिषदेमध्ये नाना पटोलेंना प्रश्न विचारण्यात आला की तुमच्याकडे मुस्लिम समाजाने एक निवेदन दिलं आहे, तर त्याच्यावरती काँग्रेस पक्षाची भूमिका काय? थोडासाही विलंब न लावता नाना पटोलेंनी पत्रकार परिषदेत उत्तर काय दिलं माहिती आहे? आम्ही जातीवरती धर्मावरती उमेदवारी घोषित करत नाहीत. जनतेतून ज्यांची नावं येतील, ज्यांचा जनता कौल देईल अशा लोकांना आम्ही उमेदवारी देणार आहोत. याचा सरळ सरळ अर्थ असा की आम्ही मुस्लिम समाजाच्या दबावाला बळी पडणार नाहीत, असा इशारा नाना पटोले यांनी दिलाय. आता मुस्लिम समाज हा गप्प बसेल आपल्याला वाटतं? पक्ष कुठलाही असू द्या हो, कारण ते जर झाडून मतदान लोकसभेला केलं, अन्य समाजाचं पर्सेंटेज आणि त्या समाजाचं पर्सेंटेज बघितलं तर इकडे मुस्लिम समाजाचे 90% अधिक लोकांनी मतदान केलं आहे आणि काही अपेक्षा ठेवतील की नाही? आणि लोकांना असं वाटतं काय तुमच्याच सतरंजा आम्ही किती वर्ष उचलायच्या.
आम्हाला कधीतरी घोड्यावर बसावं वाटेल की नाही, ही भावना मुस्लिम समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळेच जसा त्याचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना फटका बसला, म्हणजे मोर्चा निघाला, आता फटका बसेल कुठे? विधानसभा निवडणुकीमध्ये. तिकडे आता मग तुम्हाला नुसतं आमची मतं पाहिजेत का, आम्हाला तुम्ही वापरून घेणार आहात का, ही भावना तिकडे लोकांच्या मनामध्ये आहेत आणि त्याचा इशारा हा आत्ता देऊन झाला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये गपगुमान मुस्लिम समाज महाविकास आघाडीच्याच पाठीमागे राहील, तुम्हाला काही दुसरा काही मार्गच नाही, जाऊन जाऊन तुम्ही कुठं जाणार आहात, अशा भावनेने जर मुस्लिम समाजाकडे पाहिलं तर मुस्लिम समाज हा देखील येरा गबाळा नाही, तो काहीही करू शकतो. याची अनेक उदाहरणं आत्तापर्यंतच्या विविध निवडणुकांमध्ये दिसून आलेली आहेत. त्यामुळं विधानसभेची निवडणूक ही वाटती तितकी सोपी नाही. मुस्लिम समाजाचा इशारा हा समजने वालों को इशारा काफी आहे या पद्धतीचा आहे. आता महाविकास आघाडीतली मंडळी याबद्दल काय भूमिका घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.